वेळेस पाऊस चालू होता, पूर्ण चढाव होता. त्या चढाव असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, की तुमचा स्पीड कमी होतो, पावसामुळे अजून स्पीड कमी होतो आणि रस्त्यानी वाहतूक कमी. तर पण तरी मी जात राहिलो, जात राहिलो. नंतर अजून त्याच्यामध्ये एक काय झालं की रस्त्याचं मध्ये काम चालू होतं. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे काय झालं की ट्रॅफिक दोन्ही साईडनी थांबलेली होती. पण आता माझी सायकल होती, तर मी आपल्या त्या निघू शकत होतो, म्हणून मी तिथून निघालो आणि पुढे जायला लागलो. पुढे गेल्यानंतर काय झालं माहिती आहे का, की पूर्वी कमीत कमी अधूनमधून हे जाताना दिसायचे व्हेकल आजूबाजूने, पण आता ते ट्रॅफिकच थांबल्यामुळे कोणतीच व्हेकल नाही आहेत. तर मग एकटाच जात होतो पावसामध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये. पण शेवटी ते पार केलं, झालं पार. आणि नंतर मग पलीकडच्या साईडला गेलो आणि नंतर कोइंबतूरला गेलो. कोइंबतूर ईशा योग सेंटर आहे, तिथं माहीतच असेल आपल्या याचं सद्गुरूंचं, तर तिथं गेलो. आणि त्याच्यानंतर याला गेलो, पलनी म्हणून आहे, तर तिथं सुब्रमण्यम स्वामीचं मंदिर आहे. कार्तिकेय म्हणतो आपण किंवा सुब्रमण्यम स्वामी म्हणतो. तर जसे हे विष्णूचे तीन मंदिरं आहेत ते त्या बेटावर आहेत कावेरी नदीतल्या, तसे त्या परिसरामध्ये म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये सुब्रमण्यम स्वामीचे किंवा कार्तिकेय स्वामीचे सहा मंदिरं आहेत की ज्याला six abodes of the Kartikeya Swami असं म्हणतात. तर त्याच्यापैकी मी जेव्हा भारताचा पूर्ण समुद्रकिनारा केला सायकलनी, तेव्हा थिरुचेंदूर म्हणून होतं श्री रामेश्वरमच्या जवळ, कन्याकुमारी रामेश्वरमध्ये, ते माझं झालेलं होतं. मग मी म्हटलं की आपण आता हे पळणी हे करू आणि ते केलं. तिथं पळणीला एक विशेषता काय माहीत आहे का, की तिथं आहे ना ट्रेन आहे आणि ती ट्रेन अशी ओढल्या जाते, यांनी ओढल्या जाते आणि ती खाली सोडल्या जाते असे. तर ती एक विशेषता आहे तिथली वर, कारण ते मंदिर हिलवर आहे वर. आणि आपले जसे हे असतात रोपवे असतो, गंडोला असतो म्हणतो आपण, रोपवे असतो, तसेच पण तिथे ती ट्रेन आहे दोन तीन डब्यांची. ते एक छान अनुभव होता. त्याच्यानंतर मग मी पळणीवरून पुढे निघालो दुसऱ्या याला, ते सुब्रमण्यम स्वामीच्या मंदिराला. तर तो एक हायवे होता. तर त्या हायवेवर काय झालं होतं माहिती आहे का, की मी चाललो होतो, तर वाहतूक खूप कमी होती, कदाचित इनॉग्रेशन व्हायचं असेल, तर त्याच्यामधून वेगाने मी जात होतो. माझ्या बाजूनी आहे ना एक स्कूटर गेली. त्या स्कूटरवर तो एक तिशीतला मनुष्य असेल, त्याची मिसेस होती मागे बसलेली आणि एक 2-1 वर्षाचा मुलगा होता त्यांच्यासोबत, असे तिघंजणं होते मागे बसलेले, ते जात होते. ते आता स्पीड जास्तमुळे ते निघून गेले पुढे. आणि थोड्या अंतरावर मी गेल्यानंतर बघितलं की ते खाली पडलेले आणि तिघांनाही जखमी झालेले, तिघंही रडतायत रडतायत वगैरे. त्या ज्यांना ते जखमा झालेल्या होत्या, ते लहान बाळही त्यालाही लागलेलं होतं, तेही रडत होतं. मग माझ्या लक्षात आलं की तिथं काय झालं होतं माहीत आहे का, की एक वायर होती आणि ती वायर त्या हायवेला अशी आडवी रस्त्यापासून 4-5 फूट अंतरावर, 4 फूट अंतरावर अशी गेलेली होती. थिक वायर होती एवढी प्लास्टिकची.
तर त्या वायरला ते जाऊन अडकले होते कदाचित ते स्कूटर, आणि ते खाली पडले होते. आणि ते जर समजा नसते माझ्या पुढे तर मी पडलो असतो. आणि विशेष म्हणजे माझ्यात हेल्मेट जम्मूला आलेलं होतं, तर हेल्मेटही नव्हतं. अच्छा, तर मग नंतर मी थांबलो, त्या मुलालाही मी घेतलं वगैरे वगैरे, पण ते रडतच होते सर्व. मग कोणीतरी ॲम्ब्युलन्सला फोन केला, ॲम्ब्युलन्स निघाली. मग मी पुढे चालू झालो. नंतर काय झालं माहिती आहे का, की मला त्या मंदिरात जायचं होतं. थोडं आटोपतो घेतो मी, प्लीज थोडा बिअर करा. हां, तर नंतर पुढे गेल्यानंतर मग एक रस्ता तिकडे जात होता आतमध्ये इंटेरियरला, आणि जिथून तो रस्ता जात होता ते चांगलं हॉटेल होतं, पण थोडासा सूर्यप्रकाश होता रस्त्यावर. माझं काय माहीत आहे का की रस्त्यावर सूर्यप्रकाश आहे ना तो मग नाही चालूच राहायचो आपण, अंधार पडायच्या आसपास थांबायचं. मग मी त्या रस्त्यावर चालायला लागलो, तो इंटेरियरचा रस्ता होता. इंटेरियरवर मी 10 किलोमीटरवर गेलो, तिथं थोडंसं गाव लागलं मोठं मोठं, पण तिथं चौकशी केल्यानंतर त्या गावामध्ये काहीच राहायची व्यवस्था नव्हती, म्हणजे हॉटेल लॉज वगैरे काहीच नव्हतं. मंदिरात गेलो, पण मंदिरं होती पण ती रात्री बंद होणारी होती, म्हणजे पुजारी तिथं रात्री मुक्कामाला नव्हता, म्हणजे मंदिरात राहायचं. एक चर्चमध्ये गेलो, ती भाषा त्यांना कळत नव्हती, त्यामुळे चर्चमध्ये राहायचा प्रश्न होता. मग आमचा एक मित्र, त्यांनी मुंबई ते दिल्ली केलं होतं, तर तो काय करायचा माहीत आहे, सायकलिंग. तर तो काय करायचा माहीत आहे, रस्त्याने सरळ पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी जायचा, पोलिसांना सांगायचा की बा मी असं असं करतो आहे, मला रात्री आजचे दिवस रात्री राहू द्या. तर त्याला ते पोलिसांनी राहू दिलं होतं. ते त्याची ती कथा माझ्या डोक्यात होती. मग मी तिथं पोलिसांच्या जवळ गेलो पोलीस स्टेशनला, त्यांना सांगितलं की बा आता राहायची काहीच व्यवस्था नाही, मी इथं पोलीस स्टेशनला मला तुम्ही रात्री राहू द्या, झोपू द्या. ते म्हणाले हो आमच्या कायद्याप्रमाणे इथल्या काय जे असेल ते कोणालाही असं ठेवता येत नाही पोलीस स्टेशनमध्ये. म्हणे तुमचा प्रॉब्लेम काय आहे म्हणे. तर ते मग मी म्हटलं बुवा की मी सेफ्टीचा इश्यू आहे की मी जर समजा कुठेही रात्री राहिलो झोपलो, पुन्हा सेफ्टी हे असं आहे की पूर्वी अनेक रामन राघवन म्हणून होऊन गेला, आठवत असेल तुम्हाला मुंबईमध्ये जोगेश्वरी परिसरामध्ये, तर ते एक डोक्या माहीत असेल तुम्हाला असं बहुतेकांना. तर ते डोक्यामध्ये एक होतं की आपण समजा असं ST स्टँडवर झोपलो आणि नेमकं इथं रामन राघवन 2 आला तर काय करायचं. मग मी त्यांना सांगितलं की बाबा मला सेफ्टीचा इश्यू वाटतो. ते म्हणाले काही अरे तुम्ही काळजी करू नका, सरळ जा ST स्टँडवर झोपा, आमचा एक पोलीस तिथं रात्रभर खुर्ची टाकून बसलेला असतो ST स्टँडवर. मग म्हटलं मग काही प्रॉब्लेम नाही. मी पोलीस आला, तिथं त्यांनी खुर्ची टाकली, तो बसलेला होता. मी तिथं झोपायचा प्रयत्न केला, पण तिथं एक तर मग मॉस्किटो भरपूर होते, मच्छर आणि लाईट भरपूर, आपल्याला अंधारात झोपायची सवय असते, लाईट, त्यामुळे रात्रभर काही झोप लागली नाही वगैरे वगैरे. आणि नंतर पुढे गेलो, नंतर पुढे गेलो, नंतर असं मग करत करत आणि नंतर याला गेलो, आपल्या कन्याकुमारीच्या मी आसपास आलो आणि तिथं ना मला नाशिकचे एका हॉटेलमध्ये मी ब्रेकफास्ट वगैरे करत होतो. तिथं एक नाशिकचा ग्रुप भेटला, आलेले होते लोक. तर ते ॲक्च्युली त्यांचे एक सद्गुरू होते, कोणतरी गुरुजी असतील, गुरु असतील, तर त्यांचा सत्संग होता रामेश्वरमला. मग हे लोकांनी काय केलं होतं की स्वतःच्या कारनी अगोदर ते याला आले होते कन्याकुमारीला, कन्याकुमारी बघितलं आणि दुसऱ्या दिवशी सत्संग होता म्हणून ते चालले होते तो अटेंड करायला. तर मग नंतर ते आम्ही बऱ्या ते मराठीत बोलत होते म्हणून मग मी त्यांच्याकडे गेलो, गप्पा मारल्या वगैरे वगैरे. तर मग त्यांनीसुद्धा त्यांना विशेष वाटलं, मग त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं त्याचं. आणि त्याच्यानंतर मग मला त्यांनी पैसे देऊ केले, काही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन केलं आणि मला पैसे देऊ केले की वा तुमच्या प्रवासामध्ये लागतील. मी ती पैसे घेतले नाही. मी त्यांना सांगितलं वा की मी सरकारी नोकर होतो, मला पेन्शनही आहे बऱ्यापैकी, तर काही गरज नाही वगैरे वगैरे. मग त्यांनी त्या नाशिकच्या त्यांच्या जो नाशिक सायकलिस्टचा हेड होता त्यालाही कॉन्टॅक्ट करून दिला, त्यांच्याशी बोललो. तो म्हणाला की तुमची राईड झाल्यानंतर आमच्याकडे या, लेक्चर वगैरे द्या आमच्या इथं वगैरे वगैरे. नंतर असं करून नंतर कन्याकुमारीला पोचलो. पोचल्यानंतर मग मी पहिले आपल्या विवेकानंदपुरमला गेलो आणि तिथं एकनाथजी रानडे वगैरे यांची समाधी आहे ते बघितली. आणि नंतर मग याला गेलो आपल्या जिथं एंडला जिथं आणि तिथं नंतर एक फोटो वगैरे काढला. आणि नंतर मी याला नर्मदा परिक्रमा केल्यानंतर मी काय केलं होतं की माझ्या सायकलला नर्मदा नदीमध्ये आंघोळ घातली होती की बाबा मी तुझ्यामुळे मी हे सगळी परिक्रमा करू शकलो, एक आभार मानायचं म्हणून. नंतर मी आहे ना जेव्हा ही केली आपली पूर्ण भारताचा समुद्र केला, किनारा केला आणि बखालीला संपवला. बखाली म्हणजे वेस्ट बेंगॉलमध्ये, ते गंगासागरच्या पलीकडे. तर मग ती संपवल्यानंतर मग मी तिथंसुद्धा त्याला समुद्रामध्ये सायकल नेली आणि तिला आंघोळ वगैरे घातली. पण तेव्हा काय झालं माहिती आहे का, ते होतं समुद्राचं पाणी, सलाईन वॉटर, मग ती करोड व्हायला लागली होती. मग मी तेव्हा समजलं की हे काही बरोबर नाही. पण मग मी काय केलं, तिथं कन्याकुमारीला गेल्यानंतर ते मग सायकल याच्यात तर नाही, समुद्रात नाही नेली, पण समुद्राचं थोडंसं पाणी आणून त्याला शिंपडलं, सायकलला नमस्कार केला की बा माझी एवढी ही 6077 किलोमीटर ही राईड तुझ्यामुळे पूर्ण झाली. आणि मग परतीचा प्रवास सुरू झाला. तर याच्यानंतर एक श्रीलंकेमध्ये राईड केली. मला श्रीलंकेमध्ये एक छोटंसं फक्त तिथलं एका एक बाई भेटल्या. तर त्या बाई मला म्हणाल्या की म्हणे तुम्हाला माझा देश कसा वाटला?
बघा, आपण काय म्हणतो की तुम्हाला आता आपण कोणी आला, टुरिस्ट आला, आपण त्याला काय म्हणू, तुम्हाला भारत कसा वाटला, तुम्हाला भारत कसा वाटला. पण त्या बाईने काय म्हटलं, तुम्हाला माझा श्रीलंका कसा किंवा माझा देश कसा वाटला. मला ते एक खूप खूप छान वाटलं. तर असे भरपूर अनुभव आहेत. वाटल्यास एक अनुभव अजून सांगतो आणि संपवतो. हां, तर एकदा काय आलं माहिती आहे का, मी इथून हे करत होतो, गुजरातमधून सायकलिंग करत होतो. तर मग एका रात्री मंदिरामध्ये थांबलो होतो. तर तिथं